त्यांनी आता हित वाजवणार आहेत ना, नंतर देव आहे, लक्षात असू द्या. देव त्यांनी सगळं दिले, त्यांनी सगळं दिले, त्यांनी सगळं दिले. हे चालू आहे सगळं त्याच्या कृपेमुळे चालू आहे. आणि त्याचं नामचिंतन करत नाही आपण. नामचिंतन त्याचं करू शकत नाही. तुकोबाराय सगळ्या इंद्रियांना विनंती करत्या, सगळ्या इंद्रिया माझी विनंती नका होऊ परती पांडुरंगा. सगळ्या इंद्रियांना सांगितलंय, चाला हात पाय हेचे करा काम, नमस्कार माझ्या विठोबाशी. तुकोबारायांनी सगळ्या इंद्रियांना ताकीद करून ठेवली. आणि तुम्ही एवढं काय झाले तुम्हाला मस्ती आली काय? अहो त्याचं ऋण आहे लक्षात आणि त्याच्या काठीला आवाज नसतो. असे बसल का नाही? चांगली चांगली कपाटात पैसे ठेवायला जागा नव्हती, पोती भरली होती. सोने ठेवायला जागा नव्हती, कपाटातच भरली होती. आज ते सुद्धा कोणाला उचलले त्यांनी ठेवली नाही ती. आणि आपल्याकडे काहीच नसताना आपल्याला इथं ठेवले म्हणजे त्याचं किती उपकार आहेत आपल्यावर. भाग्यवान आहे ना आपण? भाग्यवान गेला ना तिकडं शिरोडला, तिकडच्या तिकडच काय भागला फोन इकडं हॅलो आला का आता लोक. अस्तित्व मान्य करा, लक्षात असू द्या, त्याचं भजन केलंच पाहिजे. तुकोबारायांना भगवंतांनी सांगितलं, संसारातलं मागा, तुम्ही संसारिक आहे, धन्य का अजिबात नको. ते आम्हाला गोमांसा समान आहे सांगितलं. गोमांसा समान तुका म्हणे आम्हाला धन द्यायला छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला होता. नजराणा तुकोबारायांना खायला काहीच नव्हतं. नजराणा घेऊन आल्यानंतर तुकोबारायांना परत तुकोबारायांनी महाराजांना सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांना, धन आम्हाला लागत नाही, काय दिला ठेवा, आम्हा विठ्ठलाची व्हावा, तुम्ही कळण्याची उदार साठी परिसागा. परिसासाठी गाड पाठवून दिली, गाड आमच्यासाठी तुम्ही ह्याचा धन धानाचा उपयोग स्वराज्य बांधणीसाठी करा, स्वराज्य निर्मितीसाठी करा. आदरपूर्वक नजराणा पाठवून दिला माघारी. हे धन आहे तुकोबाराच्या दृष्टीने. त्या संसारातलं धन आहे, तुम्हाला नको म्हणताय, परमार्थाचं मागा, मुक्ती देतो की म्हणजे आमच्या कामाला घरी, आमच्या कामाला घरी मुक्ती, मुक्ती सुद्धा नको. मग काय पाहिजे? संत संग दे सदा. संगत चांगली ती फक्त संतांची संगत. आयुष्य माझं संतांच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे. संगत महत्वाची हा, संगत महत्वाची. ऐका, संगतीमुळे किती बिघडते ती, संगतीमुळे किती बिघडतात ऐका. उद्या उद्या राम राज्याच्या गादीवर बसणार आहे, राम राज्याच्या गादीवर बसणार आहे. घोषणा केली दशरथ आनंद झाला. कुणाला? कुणाला? अहो, आनंद आनंद कुणाला झाला? मी मरू का इथं पिऊन? उद्या पोरगा गादीवर बसणार आहे. दशरथ राजाने घोषणा केली. आनंद कुणाला झाला? कौशल्याला. कौशल्याच्या डबल आनंद कैकेयीला झाला होता. डबल आनंद कैकेयीला झाला होता. माझा राघव उद्या गादीवर बसणार आहे अयोध्येच्या. कैकेयीचं लय प्रेम होता रावणावर लय. एका रात्री संगत चुकीचं लागली. मंत्र कानात काय येऊन फुकले असेल ती तिची माहिती. दुसऱ्या सकाळची म्हणजे मला मान्यच नाही. ह्याला मला मसाला पाठवायचा, माझ्या भाताला गादी बसवायचा. कशामुळं? कुणामुळं? मंथरा. असली मंथरा आपल्या समोर सुद्धा असती, शेजारी असती, येऊन बळच म्हणती, बाया तुझी सासूलेच खरंच देणं ना घेणं. तिला म्हणा तू पहिली चालती हो. किंवा एखादी सासूची मैत्रीण नाही ना, बाया माझी सुनले चांगली, पण तू चांगली माझी म्हणते तरी इकडं लगेच भागात पेटतं, माझीला कसा बोलायला नाही. असली मंत्रणा असली की तिला डायरेक्ट म्हणत निघ. संगतीचा परिणाम. अहो कर्णासारखा उदार, कर्णासारखा विद्वान अख्ख्या महाभारतामध्ये कोण होता? महाभारतामध्ये एवढा विद्वान. भगवान श्रीकृष्णाचं प्रेम अर्जुनापेक्षा कर्णावर जास्त होत. इतका हुशार होता, इतका हुशार होता द्रौपद राजाने स्वयंवर आपलं स्वयंवर आपली पोरगी द्यायची म्हणून. जो कोणी स्वयंवराचा नियम होता, जो कोणी खाली पाण्यात बघेल आणि खाली बघून माशाचा फिरणाऱ्या डोळा माशाचा उडवल त्याला माझी द्रौपदी घोडा मारा लागणार. नियम होता. त्या बंद करावा पोरं. असू द्या, बारकाई बारकाई असू द्या, बोलू द्या. त्याला काय करणार आहे? ती म्हणजे देव असतात बरं का, त्याला काही म्हणणार कोण बाळासाहेब बॉम्बातून का बॉम्बा तुम्ही, ती देवच असतात लहान पोरं. आणि तुम्ही आम्हाला आता कीर्तन झाल्यावर पाया पडणार तुम्ही, बरोबर आहे ना? पाया पडणार किंवा आलेल्या पाया पडणार, बरं तुम्ही पाया पडून राहत नाही. ती बारकाई ना बारकाई तेवढंच आहे ना, ती तेवढंच. हा बाप्पा करा, बाप्पा करा, करा बाप्पा करा आमच्या पाया. आणि म्हणतो नको मा बाप्पा. आणि का वरच वाकवतात तू. त्याला अजिबात बारक्या पोराला कुठल्याच महाराजाच्या पाया पडायला लावायचं नाही. ती का नको म्हणतो माहिती का? नको मला बाप्पा, नको मला बाप्पा. ती काय म्हणतो माहिती का? अरे तुम्ही पाया पडताय, लय पाप केले म्हणून. अजून मी काय पापच केलं नाही, ह्याचं का पाय धरू? पाया पडलं तर मी पैसे देतो तुम्हाला. की पण पाया पडणार नका का? तुम्ही उद्या बोला तर त्याला पाया पडायला होता, ती पडणारच नाही पाया, कारण देव आहे. 9 वर्षानंतर 10 वर्षानंतर मग तो आपल्या विचार डोक्यात घेणार, आपली आई कशी वागती, बाप कसा वागतो, त्या पद्धतीने त्याची वाटचाल. पण तोपर्यंत ती देवच आहे, त्यामुळे त्यात लय भाग घालायचा नाही. काय सांगत तो कीर्तन सांगतो ऐका. कर्ण, अहो कर्णाने रेलिंगच केलं, बाण लावलाय, ने बघा खाली बघायचं, पाण्यातलं मासा वर डोळा फोडायचा आहे, डोळा फोडणारच होता. द्रौपदी त्याला मिळायला चमक होती, पण कृष्ण गादी बसला होता, खुर्चीव कृष्ण बसला होता. आणि खुर्चीवली माणसं हे डेंजर असतात, कधी कोणाचा कार्यक्रम करतात ते कळून पण देत नाही. त्यामुळे त्यांच्या विश्वास ठेवायचा कधीच ठेवायचा नाही. द्रौपदीने कृष्णाकडे बघितलं आणि कृष्णाने द्रौपदीकडे बघितलं. तिने विचारलं आता कसं काय? द्रौपदीला काय म्हणायचं ते कृष्णाने ओळखलं आणि कृष्णाने काहीच केलं नाही, कुणाकडेच बघितलं नाही, कुणालाच काही करू नाही. डाव्या पायाचा नुसता असा अंगठा. अहो द्रौपदीने ओळखायचे ती वळखून घेतलं, ती म्हणजे मला संयमच मान्य नाही, माझा 18 वर्षात कोण नाही, कोण बघ मी केस टाकले डायरेक्ट अज्ञानाचं लग्न लावताय म्हणून. स्वयंवरच मान्य नाही, मोठं स्वयंवर. आभार माझ्याकडे तुम्ही नियम होता, खाली पाण्यात बघायचं आणि वरचा डोळा फोडायचा. चुकीचा होता आता करणं नियमाला बांधीव उतारा होता ना देव पूर्तता नियमाची किती का नाही त्यांनी? मग देवाने का राजकारण केलं? देवाची चूक आहे का नाही? अहो देवाची चूक आहे का नाही? भुका लागल्या का तुम्हाला? नाही तर काय आहे, आपण पहिल्यांदा जेवण करतो, मी इथंच थांबतो, जेवण परत येऊन बसा. देवाचं ही केलेलं कृत्य चुकीचं का बरोबर आहे? चुकीचं आहे ना? हँगच आहे बाबा सगळी हँगच. त्यांनी नियमाने बरोबर पाण्यात बघितलं होतं, वर तो उडाना होता. देवाने काय केलं? हे देवाचं चुकीचं का बरोबर आहे तुमच्या दृष्टीने सांगा. बरोबर बरोबर त्याला बोलणार नाही. देवाचं चुकीचं आहे, देवाचं चुकीचं आहे, पण देवाने असं चुकीचं का केलं आहे का? संगत चुकीची होती त्याची. कर्ण विद्वान होता, कर्ण चांगला होता, पण दुर्योधनाच्या संगतीत होता. आजपासून 4 वर्षानंतर त्यांचं युद्ध होणार आहे आणि या युद्धामध्ये सगळे कौरव मारले जाणार आहेत. त्या बरोबर ह्यो कर्ण सुद्धा मरणार आहे. 4 वर्षानंतर माझी खरी भक्त असलेली द्रौपदी विधवा होणार आहे. मग हिने विधवा व्हायचं का? म्हणून ह्याला आत्ताच संपवलेला बरा, आत्ताच दुसरा ह्याला नवरा केलेला बरा. म्हणून देवाने असं कारस्थान केलं. बरोबर आहे का? आता ध्यानात. म्हणजे संगतीचा परिणाम इतका वाईट असतो. आणि वाऱ्या कोळ्यासारखं पाप जगात कुणीच केलं नव्हतं. वाऱ्या कोळ्यासारखं म्हणते ती लोक सात रंग भरून दगडी टाकली होती. मी काय तवा पण नाही पाप होतं हे तर मी सांगू शकतो, कारण तेव्हा मी नव्हतो रांगण बघायला. मी बरंच कशाला म्हणतो, मी होतून रांगण वाऱ्या कोळ्याने एक माणूस मारला की खाडा टाकायचा रांगण, मी कुठं वाचलेलं नाही. पण पाप इतकं केलं होतं, त्याचं पाप संपता संपणार नव्हतं. आणि ती एवढं मोठं पाप करून एक संत आयुष्यामध्ये आले, एक संत नुसते नारद मुनी आयुष्यामध्ये आले आणि वाल्याचा वाल्मिक झाला. ही संतांच्या संगतीची ताकद आहे. म्हणून आता संत संगती. देवाने परत सांगितलं, तुकोबाराय, पहिली मागणी आहे तुमचा विसर न पडावा, विसर न व्हावा, पहिली मागणी. दुसरी मागणी केली गुण गायन आवडीने, ही तुमचीच मागणी माझ्यासाठी. तिसरी मागणी संत देई संग, संत संग देई सदा. या तिन्ही मागण्या जर घ्यायच्या असत्या त्याच्यासाठी गर्भवास घ्यावा लागतो. आणि तुम्हाला माहिती गर्भवासाचं दुःख किती मोठे. तुम्ही सांगा गर्भवासाचे दुःख गाणे कोणापुढे सांगावे? नाकी तोंडी पूर्वी केले गर्भवासाचे दुःख गाणे कोणापुढे सांगावे? तुम्हीच म्हणता मग गर्भवास तुम्ही नको म्हणला, मग आता कसं काय गर्भवास असल्याशिवाय या मागण्या तुमच्या पूर्ण होत नाही. त्यांनी सांगितलं, देवा या वरच्या जर तिन्ही मागण्या माझ्या पूर्ण करत असतील तर सुखाने आम्हाला गर्भवासाला घाला.
तोता.